भोकर येथे इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वतीने कृषी दिन व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. सविस्तर बातमी अशी की दिनांक 1 जुलै 2024 रोजी कृषी दिनानिमित्त क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे आणि संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार माननीय विक्रमजी काळे व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय सूरजदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा भोकर विधानसभा आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य माननीय इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वतीने 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. भविष्यातील शैक्षणिक वाटचालीसाठी आणि सामाजिक बांधिलकीसाठी त्याचबरोबर सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे 2000 वृक्षारोपण करण्यात आले आणि 500 आंब्याचे वृक्ष व जिल्हा कृषी अधिकारी बिराटे यांच्या वतीने 500 ग्राम गीता विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय भाऊसाहेब बराडे, डॉक्टर धनंजय देवमाने, डॉक्टर माने, माननीय सावंत साळुंके, मॅडम उमाकांत जाधव, माननीय सोनटक्के, M. M. Kendre, doctor Balaji Kompalwar, Shivaji Patil Kinalkar, माननीय अहमदभाई करकेलीकर, आत्माराम कपाटे, संदीप राऊत, माननीय आनंद पाटील सिंदीकर, माननीय पूनमताई व्यवहारे, माननीय राजेश्वर देशमुख, माननीय दर्शन पाटील डुरे, माननीय तुकाराम महादवाड, माननीय बेबीताई वर्षवार, माननीय रुपालीताई शिरकंटवाड, माननीय पंकज देशमुख, माननीय नामदेव वाघमारे, माननीय रवी घंटेवार, सिद्धू पाटील चिंचाळकर, माननीय चेतन पाटील सोनानीकर, माननीय बाळासाहेब येलोरे, माननीय माधव पाटील व्यवहारे, माननीय धर्मेंद्र भाऊ कांबळे, माननीय गजू पाटील, माननीय धर्मेंद्र दुधारे, माननीय सचिन सुकळेकर, माननीय नामदेव जाधव, प्रफुल्ल जाधव, कृष्णा ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस टीम यासह सदस्य व हजारोच्या संख्येने मुलं मुली व त्यांचे पालक उपस्थित होते.
सर्व व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, मान्यवर, या ठिकाणी ज्यांच्यासाठी आपण कार्यक्रम घेत आहोत, सर्व विद्यार्थी व पालक, या कार्यक्रमाचा मूळ उद्देश असा आहे की आपला भाग भोकर तालुका हा जो भाग आहे सर्वसामान्य परिस्थितीतला भाग आहे आणि उच्च शिक्षणापासून आपल्या भोकरमध्ये शिक्षण उच्च शिक्षणाची जास्त काही आपल्याला माहिती नाही. त्या दृष्टिकोनाचा आम्ही या भोकर नगरीमध्ये शिक्षण शिकलो, त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं की आपण काय शिकलं तर काय पाहिजे. तर आम्हाला आमच्या मामाने सांगितले बा हे शिकलं तर हे होते, म्हणून त्या हिशोबाने आम्ही गेलो होतो. मात्र पुढे शिक्षण झाल्यानंतर आम्हाला कळालं की आपली लाईन चुकली. त्यामुळंच अशा आपल्यावर जे घडलं हे इतर विद्यार्थ्यांवर घडू नये, ह्या मागचा मुद्दे उद्देश आहे. आता जसं की या विद्यार्थी 5वी ते 10वी 12वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना आज आपले डॉक्टर धनंजय देवमाने राजमार्ग अकॅडमीचे अध्यक्ष यांनी अमूल्य असं वेळ देऊन असं आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. यामुळं अनेक विद्यार्थ्यांचा संभ्रम दूर झाला आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे काही करायचं आहे, ज्यामध्ये जे कलागुण आहेत तर ते कलागुणांना वाव देण्यासाठी सरांचं 2 तासाचं मार्गदर्शन नसून ते जीवन घडवण्याचं मार्गदर्शन आहे हे मी या ठिकाणी मानतो. खरंच सरांनी अतिशय महत्त्वाचं अमूल्य असं मार्गदर्शन दिलेलं आहे विद्यार्थ्यांना. त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनाचा या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, पालकाचे अजून देखील दुसरे विद्यार्थी असतील, छोटे असतील, त्यांनी देखील त्यांच्या मार्गदर्शनामुळं या आमच्या भोकर परिसरातील सर्व नागरिकांना उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये किंवा प्रत्येक शिक्षणामध्ये जे जे आपल्याला पुढे करायचं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये वाव आहे. सरांनी जसं सांगितलं, शिक्षणामध्ये असेल, जे काही कला असेल, त्या कलेप्रमाणे जर आपण काम जोपासलो तर अतिशय उत्कृष्ट ठिकाणी ते पोहोचू शकते. आज मी शिक्षण घेत असताना मला वाटायचं केव्हा तरी आपण राजकारणी व्हावं. आपण एक ध्येय ठेवलेलं होतं की आपण ऐकायला जिल्हा अध्यक्ष व्हायला पाहिजे. पण मी सातत्यानं प्रयत्न केला, नोकरी देखील केली. नोकरी करत असताना मला पण ते सरांनी जसं म्हणले तसं मलाही 65,000 पगार 10 वर्षाखाली होती, 12 वर्षा 14 वर्षाखाली. त्यावेळेस मी ज्यावेळेस नोकरी सोडलो, मला पण लोक येण्यामध्ये काढू लागले. पण ज्या अर्थी काहीतरी घडवायचे, इतिहास घडवायचा नाही तर लोक पहिला हसतात. तर असं असो, मात्र आपण लोक काय म्हणतात त्याचा विचार न करता आपल्यामध्ये काय कॉन्फिडन्स आहे हे जर आपण केलो तर जीवनामध्ये 100% सक्सेसफुल होतो. या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन आदरणीय धनंजय देवमाने सर यांनी केलेलं आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणं काही उचित राहणार नाही. या ठिकाणी बिराटे सर असतील, माने सर असतील, गोकुलवार सर असतील, अतिशय उच्च शिक्षित आणि त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. त्यामुळं मी या सर्व मान्यवरांना माझं प्रस्ताविकवर मी माझा फक्त ध्येय एवढंच आहे की या पुढील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी देणं लागतो आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी. ह्या दृष्टिकोनातून हे दरवर्षी आम्ही आयोजन करणार आणि दरवर्षीच आम्ही आयोजन करत आलेलो आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि बरेच मान्यवर या ठिकाणी आपल्याला मनोगत व्यक्त करून आणि सर्वांना आज कृषी दिनानिमित्त 500 या ठिकाणी जेवढे जण उपस्थित आहेत सर्वांना एक एक आंब्याचं झाड, अतिशय 2 वर्षामध्ये गोड आंबे येणारे आपले या ठिकाणी नंदकिशोर भाऊ गायकवाड यांच्या अतिशय माळावर त्यांनी नंदनवन फुलवलेले आहे. त्यांचा या ठिकाणी कृषी अधिकारी साहेब यांच्या हस्ते त्यांचा देखील भोकर तालुक्याचा कृषीरत्न म्हणून त्यांचा देखील या ठिकाणी आज आम्ही पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. खरोखरच त्यांनी माळावर अतिशय आपण बघण्यासारखं, आपल्याजवळ शेती एवढी चांगली असताना आपण शेतकरी आत्महत्या करतात, ते मात्र आपण जर तिथं जाऊन बघितलं तर मला त्यांचं आवडलं. त्याच्यामुळं मी माझ्या 2 एकर, 2.5 एकर, 3 एकर माझी जमीन आहे, त्याच्यामध्ये पूर्ण मी झाडं लावायचं ठरवलं आहे. आणि नांदेड रोडवरती जे वडाचे झाडं आहेत आपले, तर ते भोकरचं एक गौरव आहे. आणि त्या झाडामध्ये काही झाडामध्ये गॅप पडलेला आहे, त्या गॅपामध्ये देखील पूर्ण वडाचे झाडं लावण्याचा आम्ही मानस व्यक्त केलेला आहे. सर्वांनी माझी एक कळकळीची या ठिकाणी या हॉलमध्ये जेवढे जण उपस्थित आहेत सर्वांनी एक एक झाड लावावं आणि त्याचं संगोपन करावं, एवढंच मी मनापासून सर्वांना इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम करण्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मागील 15 दिवसापासून अहोरात्र मेहनत घेतली, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि थांबतो.